नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रेंदाळ ग्रामपंचायत यांच्यावतीने हळदी कुंकू,व्याख्यान व होम मिनिस्टर असा संयुक्त कार्यक्रम संपन्न. पाहूया सविस्तर. रेंदाळ तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायत व महिला बालकल्याण समिती यांच्या वतीने रेंदाळ येथे हळदी कुंकू समारंभ, व्याख्यान व होम मिनिस्टर असा संयुक्त कार्यक्रम संपन्न झाला. मकर संक्रांतीचे औचित्य साधून रेंदाळ ग्रामपंचायत व महिला बालकल्याण समिती रेंदाळ यांच्यामार्फत महिलांसाठी वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत सौ दया पाटील यांनी केले. दीपप्रज्वलन स्वप्नांची घुनके यांनी केले व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच सुप्रिया पाटील यांनी केले. यावेळी फनी गेम्स व आरोग्य शिबिर, महसूलमधील विविध योजनांची माहिती देण्यात आली. यावेळी महसूलच्या रेंदाळगाव कामगार तलाठी सौ हेमलता शेडसाळे यांनी महिलांसाठी वेगवेगळ्या कार्यक्रमाचे व प्रकारचे योजना व महसूलमधील अनेक नवीन योजनेंची माहिती दिली. त्यानंतर प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ व प्रसिद्ध प्रसूती तज्ज्ञ सौ प्राची सयाजी घुनके यांनी आजच्या काळातील महिलांचे आरोग्य याविषयी सुंदर असे व्याख्यान सादर करून महिलांना मार्गदर्शन केले. महिला बालकल्याण सभापती सौ दया पाटील यांनी आपल्या स्वतः लिहिलेल्या कवितांचे वाचन करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यानंतर महिलांसाठी गाण्याच्या भेंड्या, फनी गेम्स कार्यक्रमाचे आकर्षण ठरले. सौ त्रिशैला भागाजे यांनी होम मिनिस्टर हा कार्यक्रम घेऊन महिलांचा आनंद वाढवला. यावेळी गावातील असंख्य महिलांनी उपस्थिती लावली व कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाला कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लोकनियुक्त सरपंच सौ सुप्रिया पाटील होत्या. त्यांनी महिलांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी संगीता पाटील, ग्रामपंचायत सदस्या उषा चौगले, पल्लवी पाटील, अन्नपूर्णा गळदगे. आभार पल्लवी पाटील यांनी मानले. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन हे महिला बालकल्याण सभापती सौ दया युवराज पाटील यांनी केलं होतं व सूत्रसंचालन रामदास पाटील यांनी केलं. सविस्तर बातमीसाठी रेंदाळ प्रतिनिधी संतोष शिंगे.